बातमी येते नांदेडच्या हिमायतनगर मधून हिमायतनगर ते बोरगडी रस्त्याचे काम होत असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे नागरिकांनी के काम माची कामाची डांबर रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत असल्याचा गावकऱ्यांनी मात्र आरोप केलेला आहे या संपूर्ण बोगस कामाची पोलखोल सुद्धा केली आहे

खरच रोडच्या कामामध्ये नंबर एक कि बोर येथील प्रसिद्ध गुस्तेदार यांचा एक नंबर <laughs> रस्ता घ्या बघा म्हणा क्वालिटी एक नंबर क्वालिटी नंबर एक क्वालिटी रस्ता पैसे दबाई मारलेला रस्ता अरे डांबर डांबर हिमायत नगर ते बोरगडी रस्त्याचे काम मात्र निकृष्ट दर्जाचं होत असल्याचे गावकऱ्यांनी निदर्शनात आणून दिलेले आहे पाहुया तेथील गावकरी मात्र या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल काय म्हणा युवा राज्य न्यूज साठी महेंद्र धोंगडे नांदेड बोरगडी येथील रहिवाशी माधव बालाजी कायतवाड सदर मी बोरगडी ते हिमायत नगर चालू असलेल्या कामावरती उभा आहे हे काम हिमायतनगर येथील गोष्टीदार यशस् पळशीकर हे करत असून त्यांना पाठप्रक्षण करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री चुंगनवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे सदरील काम हे बघा बघू शकता तुम्ही की हातानं हे बी एमचं काम चालू असलेलं ते सदरील काम हे हाताने असं अक्षरशः उकरत आहे त्याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही कुठलाच याच्यामध्ये क्वालिटी नाही अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम आटोपण्याचं आणि बिल उचलण्याचं काम सदरिलगार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन या कामाला स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास काळ्या का, यादीमध्ये टाकण्यात यावे गावकऱ्यातर्फे विनंती